ओला बूक करून चालकास लुटणारा सराईत चोरटा अखेर पोलिसांच्या ताब्यात. आधी कुठेही जाण्याकरता ओला बूक करायचा, त्या ओला गाडीत फिरायचा, तीच गाडी एका निर्जन स्थळी न्यायचा. ओला चालकाला चाकूचा धाक दाखवून त्याला लुटून पसार व्हायचा. भरत थळे या लुटारूला KALYANच्या महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. आजूबाजूच्या आणि KALYAN परिसरात काही दिवसांपासून एक अजबच लुटीची घटना घडत होती. कोणती तरी व्यक्ती ओला गाडी बुक करायचा, ती ओला गाडी घेऊन चालक पुढे जायचा, नंतर त्या चालकाला ओला बूक करणारा व्यक्ती लुटायचा. KALYANच्या महात्मा फुले पोलिसांकडे अशा प्रकारची तक्रार आली होती. DPC Sachin Gunjal, ACP Sunil Kurade, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा विभागाने या प्रकरणाचा तपास सुरू केला. पोलिसांना त्या आरोपीला पकडण्यात यश आलंय. भरत थळे असं या व्यक्तीचं नाव आहे. भरत हा भिवंडी तालुक्यातील लोणार गावात राहणार आहे. भरत हा काही कामानिमित्त वलीपूर परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून भरतला अटक केली आहे. भरतने अशा प्रकारे काही गुन्हे केले होते का, या अनुषंगाने पोलीस पुढील तपास करत आहेत. Bureau report, Tej Marathi news.
करणाऱ्या एका सराईत चोरट्याला अटक केली, काय प्रकार आहे?
काल संध्याकाळच्या सुमारास इसमनामे मोहम्मद नदीम खान हे ओला चालक आहेत, यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की ते आणि त्यांच्यासोबत दुसरे एक ओला चालक त्यांचे साथीदार जे आहेत, तर त्यांच्याशीसुद्धा यातील आरोपी भरत थाळे यांनी ओला बूक करायचा त्यांच्याकडे आणि त्याच्यानंतर ओला दिवसभर फिरवायचा, झालेले पैसे जे भाडं आहे ते त्यांना न देता उलट त्यांच्याकडनं जबरीने पैसे घेऊन त्यांना मारहाण करून जबरीने पैसे त्यांच्याकडनं लुटायचा आणि पळून जायचा, अशा घटना, अशी तक्रार दिली. त्याच्यावरून MFC police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि MFC police स्टेशनने गुप्त बातमीदारांच्या मदतीने याच्यामध्ये भरत थळे याला आज सकाळी अटक केलेली आहे.
पुढील तपास.
पुढील तपास सुरू आहे.